नमस्कार, मी डॉक्टर बालाजी बराटे, अस्थिरोग तज्ज्ञ तथा संधिवात तज्ज्ञ. आज आपण अँकायलोजिंग स्पॉन्डालायटिस, त्यालाच आपण अँगस्पॉन्ड म्हणतो, त्याच्याबद्दल थोडी माहिती जाणून घेणार आहोत. अँकायलोजिंग स्पॉन्डालायटिस, ज्यालाच आपण मराठी भाषेमध्ये बांबूचा वात किंवा बांबूचा संधिवात किंवा मणक्याचा वात असं संबोधले जाते, त्याच्याबद्दल जे लोकांमध्ये गैरसमज आहेत किंवा त्याच्याबद्दल जी माहिती आहे ती आपण थोडक्यात आज जाणून घेणार आहोत. नेमका हा वात कशामुळे होतो, त्याचे लक्षणे काय आहेत आणि काय उपचार असतात, ज्याप्रमाणे आपण ह्याच्याप्रमाणे आज त्याची माहिती घेऊया. अँकायलोजिंग स्पॉन्डालायटिस हा जसा गौटी आर्थरायटिस किंवा सोरियाटिक आर्थरायटिस हा पुरुषामध्ये कॉमन असतो, तसाच अँकायलोजिंग स्पॉन्डालायटिस हा वात पण पुरुषामध्ये मोस्ट कॉमन असतो. आणि सगळ्यात मेन म्हणजे हा वात मुख्यतः 20 ते 35 वर्ष, जे अर्ली एज ग्रुप म्हणतो आपण, त्याच्यामध्ये मोस्ट कॉमन पुरुषामध्ये असतो आणि स्त्रियांमध्ये याचं प्रमाण खूप कमी असतं. आणि याला बांबूचा वात किंवा मणक्याचा वात असं का म्हणतात, कारण ह्याच्यामध्ये जे आपल्या जे मानेचे मणके आहेत किंवा कमरेचा जो मणका आहे, तर कमरेचे मणके एकामेकाला चिटकल्यासारखे होतात. आपण जसं म्हणतो वेल्ड केले जातात, तसा वेल्ड केल्यासारखे ते स्टिफ होतात व जो मणका आहे त्याचं रूपांतर असं एकदम स्ट्रेट होऊन, बांबूचा जसं लाकूड असतं, बांबू एकदम स्ट्रेट, तसा जो मणका आहे आपला त्याला एकदम स्ट्रेट होतो. त्यामुळे त्याला बांबूचा वात किंवा बांबूचा संधिवात असं संबोधले जाते. ह्याचे कारण काय असतात, तर हा असे कारण काही नाही. हा जसा ऑटोइम्युन डिसऑर्डर किंवा जेनेटिक डिसऑर्डर म्हणतो आपण, म्हणजे स्वतःचीच रोगप्रतिकार शक्ती स्वतःवर अटॅक करते, त्याच्यामुळे हा आजार होतो. मुख्यतः मी सांगितलं, हा वात पुरुषामध्ये 20 ते 35 वर्ष ह्याच्यामध्ये कॉमन असतो. मग हा वाताचे लक्षणं काय असतात, तर या वातामध्ये जो पेन असतो, जसं बाकीच्या वातामध्ये ॲक्सियल आणि अपेंडिक्युलर दोन स्केलेटल म्हणतो आपण. ॲक्सियल म्हणजे मेन सेंट्रल बॉडीवर, अपेंडिक्युलर म्हणजे हाताचे बोट वगैरे. तर ह्या अँकायलोजिंग स्पॉन्डालायटिसमध्ये मुख्यत्वे ॲक्सियल म्हणजे आपला जो सेंट्रलचा मणका आहे त्याच्यामध्ये जास्त पेन होतो. याच्यामध्ये मुख्यतः सॅक्रोइलियाक जॉईंट म्हणजे कमरेचा जो जॉईंट आहे तो मुख्यतः अफेक्ट होतो. त्याच्यानंतर कमरेचा जॉईंट म्हणजे आणि मानेचे जे नस आहेत, मान आणि कंबर, त्याच्यामध्ये हा जॉईंट मुख्यतः आढळतो. याच्यामध्ये पेशंटला सकाळी उठल्यानंतर खूप जास्त वेदना असतात आणि याच्यामध्ये मुख्यतः संध्याकाळी झोपल्यानंतर पेशंट रात्री झोपेतून उठतो, कारण पेशंटला वेदनेचं प्रमाण खूप जास्त असतं. म्हणजे हा वात शक्यतो संध्याकाळी आणि आखडल्या सांधे आखडल्यामुळे जास्त पसरतो. मग या वातामध्ये आणखी काय होतं, तर याच्यामध्ये कंबर, मणका, सॅक्रोइलियाक जॉईंट, त्याचप्रमाणे डोळ्यामध्ये आहे तर युव्हायटिस म्हणतो आपण, म्हणजे डोळ्याच्या मधून पाणी येणे, डोळे लालसर होणे, तोंड कोरडे पडणे, असे मुख्य लक्षण ह्याच्यामध्ये आढळून येतात. मग हा वातात आणखी काय त्रास होतो, तर ह्याच्यामध्ये संधिवातामध्ये जसं हाताचे जॉईंट किंवा छोटे जॉईंट अफेक्ट होतात, त्याच्यामध्ये मोठे जॉईंट अफेक्ट होतात. त्याच्यामुळे सिव्हिअर पेन म्हणजे पेशंटच्या जी वेदना असतात खूप जास्त प्रमाणात असतात. मग हा वात कसा ओळखायचा, तर बाकी वाताला जसे रक्ताच्या तपासण्या असतात तशाच या वातासाठी HLA-B27 नावाची एक महत्वाची तपासणी असते, ती आपण करतो, जेणेकरून ह्याचं वातीचं प्रमाण समजून येतं. त्याचप्रमाणे रेडिओलॉजिकल इन्व्हेस्टिगेशनमध्ये एक्सरे PBHAP म्हणजेच आपल्या मांडीचा जो आणि कमरेचा जो एक्सरे आहे त्याच्यामध्ये जो सॅक्रोइलियाक जॉईंट त्याच्यामध्ये किती प्रमाणामध्ये जॉईंट आकडलेला आहे ते आपण पाहतो. व त्याच्यानंतर MRI आपण सॅक्रोइलियाक जॉईंट आणि मणक्याचा MRI करतो की त्याच्यामध्ये आपल्याला संधिवाताच किंवा ह्या जो ॲक्झियल स्पॉन्डलायटिसचं प्रमाण जाणून येतं. मग ह्याच्यावर उपचार कसे करायचे? आता याच्यामध्ये जर पेशंटला लवकर तुमच्याकडे आला आणि लवकर डायग्नोसिस झालं तर याच्यावर उपचार पद्धती खूप चांगली आहे आणि त्याचे लवकर परिणाम पण जाणून येतात. परंतु आपल्याकडे कमरेत दुखणं याचं प्रमाण खूप जास्त वाढले, त्याच्यामुळे पेशंट कंबर दुखती म्हणून खूप दिवस साध्या डॉक्टरकडे दाखवून याच्यावर उपचार घेत नाही. परंतु ज्यावेळेस दुखण्याचं प्रमाण खूप जास्त वाढतं त्यावेळेस मग पेशंट आपल्याकडे येतो. मग अशा वेळेस खूप उशीर झालेला असतो. त्याच्यामुळे ह्याच्यावर उपचार पद्धती आहे, जसे आपण संधिवात किंवा गौटी आर्थरायटिसमध्ये बाकी DMARDs वगैरे देतो, तसेच अँकलायझिंग स्पॉन्डलायटिसमध्ये DMARDs खूप महत्वाचा रोल करतात. परंतु मेथोट्रिक्झेट, ल्युफोनामाइड हे जे DMARD आहेत ते अपेंडिक्युलर म्हणजे छोटे जॉईंटवर जास्त काम करतात, परंतु जो सेंट्रल जॉईंट आहे त्याच्यावर हे ड्रग जास्त काम करत नाही. मग याच्यासाठी साज नावाची एक टॅबलेट असते जे खूप इफेक्टिव्ह आणि खूप चांगला प्रभाव देते. साजचा वापर आपण करू शकतो. त्याच्यानंतर ह्याच्यासाठी बाकी TNF alpha blocker खूप जास्त महत्वाचा रोल असतो, त्याच्यामध्ये आपण ते ड्रग्स आपण ह्याच्यामध्ये शक्यतो यूज करतो, ज्याच्यामध्ये आपण टोफासिटिनिब वगैरे ज्यालाच आपण जॅक इनहिबिटर आहे ते ड्रग्सचा आपण खूप जास्त प्रमाणामध्ये वापर करतो. परंतु बऱ्याचशा पेशंटमध्ये उपचार आणि ड्रग्सचे वापर दिल्यानंतरही आजार आटोक्यात येत नाही. अशा वेळेस मात्र आपल्याला इंजेक्शन, त्यालाच आपण TNF alpha inhibitor म्हणतो, असे ड्रग ॲडॅलिमुमॅब, कॅलेक्सिनुमॅब, पेलेक्सिनुमॅब, इंटरासेप्ट असे वेगवेगळे ड्रग असतात जे आपण ह्याला इंजेक्टेबल फॉर्ममध्ये असतात. आठवड्यामध्ये एक इंजेक्शन किंवा महिन्यामध्ये एक इंजेक्शन असे 6 महिने किंवा 3 महिने आपण इंजेक्शन दिले जातात, जेणेकरून जे इन्फ्लामेशन, जी सूज आहे सांध्यावरची ते आपल्याला कमी करता येते. याचे आणखी काही रिस्क फॅक्टर काय असतात का? हा आजार जर समजा असेल तर कशाने वाढतो? हो, नक्कीच हा आजार स्मोकिंग, अल्कोहोल ह्याच्याने खूप जास्त प्रमाणात वाढतो. जर हा आजार असेल आणि जर स्मोकिंग जर पेशंटने कंटिन्यू केली तर ह्याचं प्रमाण खूप जास्त प्रमाणात वाढतं व सांध्याची झीज व आकडांचं प्रमाण खूप जास्त प्रमाणात आढळतं. त्याच्यामध्ये जर अँकलायझिंग स्पॉन्डलायटिस जर निदान झालं तर स्मोकिंग करणं किंवा अल्कोहोल करणं हे शक्यता पूर्णपणे टाळलं पाहिजे. ह्याच्यावर व्यायाम पद्धती करावी लागते का? हो, नक्कीच ह्याच्यामध्ये व्यायाम पद्धती करावीच लागते. स्विमिंग करणे, सायकलिंग करणे हे दोन खूप इम्पॉर्टंट व्यायाम आहेत जे आपण अँकलायझिंग स्पॉन्डलायटिस मध्ये सांगतो. जर ह्याचं योग्य निदान, उपचार व्यवस्थित नाही झाला तर क्वेश्चन मार्क पोश्चर म्हणजे आपला मानेचा मणका असा सरळ येतो, मान आखडून जाते, कमरेचा मणका पाठीमागं जाऊन आपल्या शरीराचं जे आहे आपण क्वेश्चन मार्क जसं प्रश्नचिन्ह जसं असतं आपलं तसं शरीराचा आकार प्रश्नचिन्हासारखा दिसतो. त्याच्यामुळे योग्य निदान, वेळेवर उपचार व योग्य व्यायाम पद्धती ह्याने हा आजार चांगलाच आटोक्यात आणला जाऊ शकतो. म्हणून मी सांगतो, जे नवीन तरुण पुरुष आहेत त्यांच्यामध्ये कमरेचं दुखणं फक्त कंबरेचं दुखतंय म्हणून टाळू नका, तर हा आजार अँकलायझिंग स्पॉन्डलायटिस पण असू शकतो. म्हणून व्यवस्थित योग्य उपचार आणि वेळेवर उपचार एक संधिवात तज्ञाकडून जर घेतला तर आजार नक्कीच आटोक्यात आणला जाऊ शकतो. धन्यवाद.